छावा चित्रपट तुम्ही सर्वांनीच पाहिला असेल. चित्रपट पाहिला असेल तर चित्रपटामध्ये तुम्ही औरंगजेबाच्या या मुलीला देखील पाहिलं असेल. औरंगजेबाच्या या मुलीचं नाव होतं झीनतुन्निसा. तुम्हाला तिच्याकडे पाहून हा प्रश्न नक्की पडला असणार की ती इतकी गोंधळलेली का आहे, तिच्या चेहऱ्यावर कोणतेही हावभाव का दिसत नाहीत, असं का ती आपल्या बापाच्या सगळ्या गोष्टींबद्दल ना आनंदी आहे ना दुःखी, तिच्या मनात नेमकं काय चालू आहे? तुम्हाला असं वाटलं असेल की तिचं एक्सप्रेशन लेस राहण्याचं कारण छावा चित्रपटात झीनतुन्निसाची भूमिका साकारणारा रोल अभिनेत्री डायना पेंटीने केलाय म्हणून, तर असं नाही. तिचं एक्सप्रेशन लेस असण्याचं कारण झीनतुन्निसा ही मुळातच तशी होती. झीनतुन्निसाबद्दल फारच कमी माहिती उपलब्ध आहे, पण मराठ्यांच्या दृष्टीने झीनतुन्निसाचं योगदान खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत झीनतुन्निसाचं पुढे काय झालं आणि ती मराठ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची का आहे. औरंगजेबाच्या 4 मुली होत्या. त्यातली पहिली होती झेबुन्निसा, दुसरी म्हणजे चित्रपटात असणारी झीनतुन्निसा, तिसरी जुबेदत उन्निसा आणि चौथी मेहर उन्निसा. या चौघींच्या पैकी दोघींच्याबद्दल खूप कमी माहिती उपलब्ध आहे. झेबुन्निसा बंडखोर होती. ती तिच्या बापाच्या अनेक गोष्टींना विरोध करायची. तिचा अनेक शास्त्रांचा जसं की खगोलशास्त्राचा अभ्यास होता. ती एक कवयित्री होती. मकपी या नावाने ती कविता लिहायची. औरंगजेबाला अशा गोष्टी आवडत नसत, त्यामुळं औरंगजेबानं तिला कैदेत टाकलं होतं. चित्रपटात दाखवलेल्या आणि औरंगजेबाची दुसरी मुलगी असलेल्या झीनतुन्निसाचा जन्म 5 ऑक्टोबर 1643ला महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरला म्हणजे पूर्वीच्या औरंगाबादला झाला. कारण तेव्हा औरंगजेब दख्खनचा सुभेदार होता आणि तो औरंगाबादला राहायचा. औरंगजेबाची पत्नी दिलरस बानू ही या झीनतुन्निसाची आई होती. झीनतुन्निसा आपल्या वयाची साधारण पहिली 40 वर्ष दिल्ली आणि दिल्लीच्या आजूबाजूच्या परिसरात राहिली. त्यानंतर 1681 साली औरंगजेब जेव्हा दक्षिणेच्या मोहिमेवर आला तेव्हा पहिल्यांदा झीनतुन्निसानं दिल्ली सोडली आणि ती दक्षिणेच्या दिशेने निघाली. मुघल दरबारात बादशाह बेगम हे अत्यंत महत्त्वाचं पद असायचं. अनेक वेळा हे पद बादशाच्या पत्नीकडे असायचं, जसं की शहाजहानच्या काळात मुमताज किंवा जहांगीरच्या काळात नूरजहान. तसंच पण औरंगजेबाच्या सुरुवातीच्या काळात हे पद औरंगजेबाची बहीण असणाऱ्या जहानाराकडे होतं. जहानारानंतर बादशाने हे पद आपल्या मुलीला म्हणजेच झीनतुन्निसाला दिलं. झीनतुन्निसा ही औरंगजेबाच्या सांगण्याप्रमाणे ऐकणारी, बंडखोर नसलेली, स्वभावाने शांत आणि आपल्या वडिलांवर प्रेम असणारी अशी मुलगी होती. त्यामुळं झीनतुन्निसा ही औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत पातशाह बेगम या पदावर राहिली. झीनत-उन-निसाचं मराठ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं योगदान तेव्हा येतं जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई आणि त्यांचा मुलगा युवराज शाहू हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत सापडतात. म्हणजे रायगडाचा पाडाव झाल्यानंतर 1689 साली जेव्हा येसुबाई आणि युवराज शाहू औरंगजेबाच्या कैदेत गेले, त्यावेळी झीनत-उन-निसा यांनी महाराणी येसुबाईंना आणि युवराज शाहूंना कैदेत फार सांभाळून घेतलं. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय अथवा अत्याचार झाला नाही. शाहू महाराज जेव्हा कैद झाले तेव्हा ते फक्त 7 वर्षाचे होते. त्यामुळे या 7 वर्षाच्या लहान मुलाला झीनत-उन-निसानं आपल्या मुलाप्रमाणे सांभाळलं, त्यांची विशेष काळजी घेतली. औरंगजेब अत्यंत क्रूर होता. त्याने अत्यंत क्रूर निर्णय घेतले, अनेकांच्या हत्या केल्या. छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून त्यांची हत्या केली. त्यानंतर मराठ्यांवर शेवटच्या क्षणापर्यंत हल्ले करून मराठ्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण काळात झीनत-उन-निसा जरी औरंगजेबाच्या सोबत असली तर या सर्व गोष्टींमध्ये तिचा कोणताही संबंध अथवा हस्तक्षेप नव्हता. कारण औरंगजेब हा सर्वेसर्वा होता. तो म्हातारा जरी असला तरी त्याने सर्व सत्ता आपल्या हाती राखून ठेवली होती. त्यामुळे झीनत-उन-निसा ही नेहमी गोंधळलेली दिसायची, कारण ती स्वतः तितकी क्रूर नव्हती. तिला प्रत्येक वेळी आपल्या बापाचे निर्णय पटतच असं अजिबात नव्हतं, पण तरीही हे सर्व गप्प बसून पाहणं तिच्यासाठी भाग होतं. अखेर 3 मार्च 1707ला औरंगजेबाचा महाराष्ट्राच्या मातीतच मृत्यू झाला. त्यानंतर एका प्रकारे पातशाह बेगम या पदावरून झीनत-उन-निसा मुक्त झाली. अर्थात तिला कोणी काही केलं नाही. त्यानंतर जवळजवळ 14 वर्षे ती जिवंत होती, पण तरीही मुघल साम्राज्याची होणारी पडझड ती रोखू शकली नाही. औरंगजेबाच्या मुलांपैकी कामबख्श नावाच्या मुलाला झीनत-उन-निसाचा पाठिंबा होता, पण वारसा युद्धात कामबख्श हा बहादूरशाहकडून मारला गेला तेव्हा ती काही विशेष करू शकली नाही. दिल्लीच्या लाल किल्ल्यापासून जवळच असणाऱ्या दर्यागंज या भागात तिने उभी केलेली एक मस्जिद, जिचं नाव आहे झीनत उल मस्जिद, जी आजही उभी आहे. ही मस्जिद तिने आपल्या बापाकडून हुंड्याची रक्कम घेऊन बांधली असं म्हणतात. तिने अनेक विश्रांतीगृह, धर्मशाळा देखील बांधल्या, त्या देखील आजही आपलं अस्तित्व टिकवून आहेत. झीनत-उन-निसाचं लग्न झालं नव्हतं, कारण बादशाह आपल्या मुलींची लग्न करत नसत. ती प्रथा मुघलांच्यात नव्हती. त्याचं कारण जर तुम्हाला हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करेन. झीनत-उन-निसाची एक आठवण महाराष्ट्रात आज देखील आहे. मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे शाहू महाराज 7 वर्षाचे असल्यापासून औरंगजेबाच्या कैदेत होते. कैदेत असताना शाहू महाराजांचा अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळ झीनत-उन-निसानं केला होता. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे अत्याचार, अन्याय होऊन दिला नव्हता. एका प्रकारे त्यांचं धर्मांतर होऊन दिलं नव्हतं, त्यांना प्रोटेक्ट करून ठेवलं होतं. या कारणानं झीनत-उन-निसाच्या मृत्यूनंतर म्हणजेच 1721 सालानंतर सातारच्या शाहू महाराजांनी म्हणजेच आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलानं साताऱ्यात एक बेगम मशीद नावाची मशीद बांधली. ही बेगम मशीद म्हणजेच झीनत-उन-निसा बेगम यांच्या नावाने बांधलेली मस्जिद होय. या मस्जिदीचं मूळ बांधकाम शाहू महाराजांनी केलं होतं. ते बांधकाम आज जरी शिल्लक नसलं तरी त्या बांधकामाचे स्ट्रक्चर आजही तेच आहेत आणि त्याच जागी बेगम मशीद नावाची नव्याने पुन्हा बांधलेली मस्जिद आज देखील साताऱ्यात आहे. सातारकरांनी नक्कीच कमेंट करून सांगा की ही मस्जिद खरंच साताऱ्यात आहे का आणि आहे तर साताऱ्यात कोणत्या ठिकाणी आहे. मित्रांनो, 7 मे 1721ला दिल्लीतच या झीनत-उन-निसाचा मृत्यू झाला. तिचं दफन तिनेच बांधलेल्या झीनत उल मस्जिदीच्या आवारात झालं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला नवीन आणि इंटरेस्टिंग वाटली असेल तर या व्हिडिओला कमेंट करून मला तसं नक्की सांगा. मित्रांनो, तुमच्यासाठी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या आणि त्यांच्या वीर मराठी मावळ्यांच्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, अशाच गोष्टी पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्या Marathi Vibe या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.